मित्रांनो, तुम्ही जर रेशन कार्डची ई केवायसी सप्टेंबर महिन्याच्या अगोदर केली नसेल तर लवकरात लवकर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर केली असेल तर त्याचं स्टेटस तुम्हाला not verify किंवा पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओमध्ये आल्या. या व्हिडिओमध्ये मी त्याचं तुम्हाला पूर्णपणे सोल्युशन सांगणार आहे, तुम्ही ते कसं बरोबर करू शकता. आणि तुम्हाला जर आपण या प्रोसेसला समजून घेणार आहोत, यामध्ये कळणार आहे कोणाचं नाव ऍड होणार आहे, कोणाचं नाव कट होणार आहे. चला तर कोणता वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही
मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये प्लेस्टोअरमध्ये जायचं आहे. प्लेस्टोअरमध्ये गेल्यावर तुम्हाला टाईप करायचं आहे मेरा राशन टू पॉईंट झिरो. पहिल्या दुसऱ्या नंबरचा ॲप येणार आहे मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा ॲप आहे. ॲपला तुम्ही बघू शकता, ॲपचं इंटरफेस. तुम्हाला ॲपला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यावर मित्रांनो तुम्हाला ॲपला ओपन करायचं आहे. तुम्ही बघू शकता हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा ॲप आहे. ॲपला तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यावर तुम्हाला ॲपच्या टर्म कंडिशन अलाव करायचे आहेत. ॲप ओपन केल्यावर टर्म कंडिशन अलाव केल्यावर मित्रांनो तुम्हाला इथे ॲपचं इंटरफेस तुम्ही बघू शकणार आहात. इथे तुम्हाला खूप साऱ्या लँग्वेज दिसणार आहे. इथे तुम्हाला तुमच्या आवडीची आणि तुम्हाला ते लँग्वेज असेल ते निवडायची आहे. इथे गेट स्टार्टेड या बटनवर क्लिक करायचं आहे. गेट या स्टार्टेड या बटनवर क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा इथे दोन ऑप्शन राहणार आहे. यामधलं तुम्हाला पहिल्या नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, बेनिफिशियरी युजर. लॉग इन करताना दोन ऑप्शनमधलं पहिल्या नंबरचं बेनिफिशियरी युजर हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर हा कॅप्चा एंटर करून log in with O T Peevar click करायचं आहे. Log in with O T Peevar click केल्यावर तुमच्या जो नंबर लिंक असणार आहे आधार कार्डला त्याच्यावर एक ओ टी पी गेला आहे. तो ओ टी पी तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. ओ टी पी वगैरे तुम्हाला सर्व काही फिलअप करायचं आहे. व्हेरीफाय या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनवर मित्रांनो तुम्हाला क्लिक केल्यावर एक पॉपअपमध्ये ओके येणार आहे. त्या ओकेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओकेवर मित्रांनो क्लिक केल्यावर तुम्हाला क्रिएट एम पिन म्हणून एक मेसेज येणार आहे. तिथे तुम्हाला क्रिएट नाववर क्लिक करायचं आहे. क्रिएट नाववर क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला इथे एक लॉग इन इनसाठी तुम्हाला एक पासवर्ड म्हणजे एम पिन टाकायचा आहे. तुमच्या मताने तुम्ही काय पण टाकू शकता आणि तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. इथे नेक्स्ट करायचं आहे. तुम्हाला री एंटर येऊन जाईल. डबल एकदा एंटर करायचं आहे. गेट स्टार्टेड या बटनवर क्लिक करायचं आहे. क्रिएट एम पिन या बटनवर क्लिक केल्या मित्रांनो पॉपअप आल्यावर ओके करायचं आहे. टर्म कंडिशन अलाव करायची आहे. इथे बघू शकता तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला इथे स्क्रिप्ट दाखवलं जाणार आहे. इथे स्क्रिप्ट करायचं आहे आणि इथे तुम्हाला बघू शकता इथे मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला एकदम तुमचं डिजिटल ration card इथे मोबाईलवर दिसत असेल तुम्हाला. हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोडसुद्धा करू शकता. मित्रांनो इथे तुम्हाला रेशन कार्डच्या खूप साऱ्या सर्व्हिस इथे दिसणार आहे. इथे तुम्ही थ्री डॉटवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला होममध्ये सर्व इथे तुम्ही तुमच्या मेंबरचं नाव ॲड आणि डिलीटसुद्धा करू शकता. इथे तुम्ही सरेंडर करू सुद्धा करू शकता राशन कार्डला आणि वेगवेगळे इथे प्रोसेस तुम्हाला दिसणार आहेत. सगळ्यात पहिले आपण चेक करूया की आपली राशन कार्डची ई के वाय सी झाली आहे की नाही आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर मॅनेज फॅमिली डिटेल्स या ऑप्शनवर इथे क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर तुम्हाला इथे क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला तुमच्या राशन कार्डचे सर्व मेंबर इथे दिसून जाणार आहे, किती मेंबर तुमच्या राशन कार्डमध्ये आहेत. तर आपल्या राशन कार्डमध्ये तीन मेंबर आहेत आणि त्यांचे नाव आणि सर्व इथे माहिती तुम्हाला दिसणार आहे. आणि मित्रांनो इथे तुम्हाला इथे आधार के वाय सीच्या पुढे not verify हे ऑप्शन दिसत असेल, म्हणजे की आपली राशन कार्डची ई के वाय सी व्हायची आहे. आणि मित्रांनो तुम्ही ई के वाय सी झाली आहे तरी पण तुम्हाला इथे not verify दाखवत असेल तर मित्रांनो याचं पण सोल्युशन आपण आणलेलं आहे. मित्रांनो बघू शकता आपल्या राशन कार्डमध्ये total total K Y C तीन आहेत, म्हणजे तीन तिन्ही पेंडिंगच आहे मित्रांनो, म्हणजे आपल्या के वाय सी व्हायच्याच आहेत. जवळच्या राशन शॉपवर जाऊन फिंगरप्रिंटने तुमची राशन ई के वाय सी होऊन जाणार आहे. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे अशी की काही लोकांच्या म्हणत आहेत की तिथे तुमचं नाव नाही येत आहे, तुमचं फिंगरप्रिंट लॉक आहे, तर त्याबद्दलसुद्धा आपण बोलूया. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर मी आता सांगणार आहे तसं तुम्हाला करायचं आहे. चला तर आता मी तुम्हाला ते शिकवणार आहे की तुम्ही फिंगरप्रिंट कसे अनलॉक करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात अगोदर गुगलवर यायचं आहे, S S U P type करायचं आहे. पहिल्या नंबरची वेबसाईट येणार आहे, वेबसाईटला ओपन करायचं आहे. इथे तुम्ही माय आधार या वेबसाईटवर येऊन जाणार आहात. या वेबसाईटवर आल्यावर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात अगोदर इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन या बटनवर तुम्ही क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर कॅप्चा फिलअप करायचा आहे. Log in with O T P, तो नंबर लिंक असणार आहे, त्या नंबरवर ओ टी पी येणार आहे. ओ टी पी fill up केल्यावर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवर मित्रांनो क्लिक केल्यावर तुम्हाला खाली खाली यायचं आहे. इथे तुम्हाला लॉक अनलॉक हे ऑप्शन इथे दिसणार आहे. मित्रांनो त्यापुढे तुम्हाला एक रेड कलरचा लॉकचं सिम्बॉलसुद्धा दिसणार आहे, म्हणजे की तुमचं इथे फिंगरप्रिंट लॉक आहे. इथे बघू शकता इथे तुम्हाला लॉकचं सिम्बॉल दिसत आहे, म्हणजे इथे फिंगरप्रिंट लॉक आहे. चला तर मी मित्रांनो तुम्हाला हे अनलॉक करून दाखवणार आहे. आता मित्रांनो काही कारणास्तव हे लॉक असते, पण आता मी हे तुम्हाला अनलॉक करून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला त्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक केल्यावर मित्रांनो नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला यामधलं त्यांच्या टर्म कंडिशन अलाव करायचे आहे, म्हणजे की या गोल सर्कलमध्ये टिक करायचं आहे आणि सेकंड ऑप्शन निवडायचं आहे अनलॉकवाला आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो ते सक्सेसफुली अनलॉक होऊन जाणार आहे. म्हणजे इथे बघू शकता इथे लॉकचं सिम्बॉलसुद्धा आता दिसत नाही आहे, म्हणजे ते तुमचं फिंगरप्रिंट आता अनलॉक झाला आहे. इथे तुम्ही फिंगरप्रिंटसुद्धा घेणार आणि सर्व काही होणार आहे. तर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर तुमच्या जवळच्या शॉपमध्ये जा आणि तुमची रेशन कार्डची ई के वाय सी करून घ्या. आणि मित्रांनो इथे जर तुम्हाला नंतरही सुद्धा इथे not verify येत असेल तर मित्रांनो हे ॲपला सु-, सुद्धा थोडा स्कॅम चालू आहे, ॲप पूर्णपणे बरोबर यायचं आहे. तर मित्रांनो थोडाफार इश्यू असू शकते, पण तुमची के वाय सी होऊन जाणार आहे. या नॉट व्हेरीफायच्या मागे तुम्ही लागू नका आणि तुमची परफेक्ट ई के वाय सी होऊन जाणार आहे. आणि तुम्ही आपला व्हिडिओ इथे सेंड करूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमची के वाय सी होऊन जाणार आहे. आणि ॲपचं थोडं व्हर्जन मित्रांनो यायचं आहे लेटेस्टवालं, तर थोडा त्यामुळे थोडा प्रॉब्लेम चालू आहे. तर आपला व्हिडिओ इथे सेंड करूया. धन्यवाद.